shindkheda शहरातील प्रभाग क्रमांक 1, 2 व 3 मधील नागरिकांना दीर्घकाळापासून सार्वजनिक शौचालयासाठी पाण्याची तीव्र समस्या भेडसावत होती. या समस्येकडे कोणीही गांभीर्याने लक्ष देत नसल्याने नागरिकांमध्ये नाराजी होती. मात्र नव्या वर्षात ही समस्या अखेर मार्गी लागली असून नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण झाले आहे. माळीवाडा परिसरातील गटनेते श्री राकेश माळी यांच्या पुढाकारातून दिनांक 8 जानेवारी 2026 गुरुवार रोजी नवीन बोअरवेल करून देण्यात आली. त्यामुळे शौचालयासाठी पाण्याची कायमस्वरूपी अडचण दूर झाली असून या कार्याबद्दल प्रभाग क्रमांक 1, 2 व 3 मधील नागरिकांनी राकेश माळी यांचे अभिनंदन करत आपले शहर नक्कीच बदलणार असा विश्वास व्यक्त केला. बोरवेलचा शुभारंभ श्रीफळ फोडून उत्साहात पार पडला. यावेळी नगरपंचायत गटनेते राकेश माळी, सुनीता देसले, सुभाष माळी, राजू माळी तसेच सर्व लोकनियुक्त नगरसेवक आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. श्री शिवाजी विद्याप्रसारक संस्था संचलित श्रीमती PB Bagal महाविद्यालय मौजे मांडळ येथे आयोजित श्रमसंस्कार हिवाळी शिबिराचा यशस्वी समारोप उत्साहात पार पडला. समारोप कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर बापूसाहेब रवींद्रजी देशमुख, विद्यमान नगरसेवक व स्थानिक व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष हे होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना देशाच्या ग्रामीण विकासात युवकांची भूमिका अत्यंत महत्त्वाची असून श्रमसंस्कार शिबिरातून सामाजिक जाणीव, नेतृत्वगुण व सेवाभाव निर्माण होतो असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमास मांढळ गावाच्या महिला सरपंच श्रीमती रमाबाई आखाडे, उपसरपंच माधवराव देवरे, सामाजिक कार्यकर्ते कैलास आखाडे, रामकृष्ण मोरे, रामनाथ मालचे तसेच गावातील सर्व पदाधिकारी व ग्रामस्थ उपस्थित होते. महाविद्यालयाच्या वतीने प्राचार्य doctor Prakash Lohar, doctor Ranjit Athawale, doctor Nimba Wale, कार्यक्रम अधिकारी कातडे सर, महाविद्यालयाचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक आणि बहुसंख्य विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
मनोगत व्यक्त केलं नाही. ही खरं उत्तम असं व्यासपीठ आहे. याच ठिकाणी तुम्हाला बोलायची संधी मिळते. NSSचं शिबिर म्हणजे संस्कार शिबिर. पहिले तुम्ही, नंतर मी. पहिले तर खरं तुम्हाला आम्हाला ऐकायचं होतं बापूसाहेब, ही ब्रीद वाक्य आहे NSSचं. पहिले तुम्ही, नंतर आम्ही. पहिले यांना ऐकायचं होतं. यांनी आमच्या गावासाठी खूप काही केलं. कातडे सरांनी त्यांच्या मनोगतात व्यक्त केलं. सर, आपण बोलले खानदेशात प्रथमच महिलांना आपण अमरधाममध्ये घेऊन गेले. आपण बोलले मनस्वी आनंद झाला. याच्या अगोदर या गावात सुधारक विद्यार्थी संस्थेचं सहकार महर्षी दादासाहेब रावल.